तर मित्रांनो, अचूक विनोदाचं टायमिंग आणि सहज संवाद साधणाऱ्या कौशल्यामुळे रसिकांना पोट धरून खळखळून हसायला लावणाऱ्या सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्याचे निधन झाले. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. 23 ऑक्टोबर 1937 रोजी जन्म झालेले सुप्रसिद्ध विनोदवीर अभिनेते deven varma यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांचे बालपण पुण्यात गेले होते. पुण्यातील Naoroji Wadia college of arts and सायन्समधून राज्यशास्त्र आणि मानसशास्त्रामध्ये त्यांनी शिक्षण पूर्ण केले होते. ज्येष्ठ अभिनेते अशोक कुमार यांची मुलगी रूपा गांगुली यांच्याशी देवेन यांचा विवाह झालेला होता. धर्मपुत्र चित्रपटातून 1961 साली त्यांनी अभिनयाच्या क्षेत्रात पहिलं पाऊल ठेवलं. हिंदी चित्रपटाबरोबरच मराठी आणि भोजपुरी सिनेमांमध्येही त्यांनी आपल्या अभिनयाची छाप पाडली होती. बासू चॅटर्जी, ऋषिकेश मुखर्जी आणि गुलजार यासारख्या दिग्गजांनी दिग्दर्शित केलेल्या चित्रपटात देवेन यांच्या अनेक भूमिका अजरामर झाल्या. अभिनयाबरोबरच त्यांनी काही चित्रपटांची निर्मिती आणि दिग्दर्शनही केलं. 1975च्या चोरी मेरा कामसाठी त्यांना पहिल्यांदा सर्वोत्तम विनोदी अभिनेता म्हणून फिल्मफेअर पुरस्काराने गौरवण्यात आले होते. त्यानंतर 1978 साली प्रदर्शित झालेल्या चोर के घर चोर या चित्रपटातील प्रवीण भाईच्या भूमिकेसाठी त्यांना 1979चा सर्वोत्तम विनोदी अभिनेत्याचा फिल्मफेअर पुरस्कार देण्यात आला. 1982मध्ये अंगूर या सिनेमातील डबल रोलसाठी पुन्हा एकदा पुरस्कार पटकावत देवेन यांनी फिल्मफेअरची हॅट्रिक साधली होती. त्यांनी चमत्कार, खिलाडियों का खिलाडी, अंदाज अपना अपना, दिल खट्टा मीठा, अंगूर, प्रोफेसर की पडोसन, चोरी मेरा काम, कोरा कागज, चोर के घर चोर, इश्क बुड्ढा मिल गया, जिंदगी, मुक्ती, नोकरी, बेशरम, अमर, दीप, जुदाई अशा अनेक चित्रपटात काम केले. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते deven varma यांना भावपूर्ण श्रद्धांजली.